Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव 2008 बॉम्ब ब्लास्ट प्रकरणाचा निकाल 31 जुलै रोजी, पीडित कुटुंबांच्या न्यायाच्या आशा उंचावल्या पुन्हा. 2008 साली मालेगावात भिकू चौकात झालेल्या भीषण बॉम्ब ब्लास्ट प्रकरणाचा अंतिम निकाल 31 जुलै रोजी न्यायालय देणार आहे. या स्फोटात 6 जणांचा मृत्यू झाला होता, तर अनेक जखमी झाले होते. आजही शहराच्या काही भागांवर त्या घटनेचे निशाण शिल्लक आहेत. उद्ध्वस्त दुकाने, छर्ऱ्यांची शटरवरील खुणा आणि हॉटेलमध्ये बंद पडलेली 9 वाजून 35 मिनिटाची जी घड्याळ, ती त्या काळाच्या दुःखद क्षणांना आजही आठवण करून देते. या बॉम्ब ब्लास्टमध्ये 10 वर्षांची परवीन ही मुलगी मृत्युमुखी पडली होती. तिचे वडील लियाकत शेख यांनी आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली असून आजही ते आपल्या मुलीचा फोटो घेऊन न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. या प्रकरणात साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यासह 6 आरोपींवर खटला सुरू असून दोषी ठरतात की निर्दोष सुटतात याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे 17 वर्षानंतर न्याय मिळतो का याकडे पीडितांचे आणि नागरिकांचे आशेने लक्ष आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
भाईजान, तुमचं नाव काय आणि 17 वर्षापूर्वी काय झालं होतं तुमच्या मुलीसोबत आणि आता तुमची काय अपेक्षा?
ते माझी मुलगी होती फरीन शेख लियाकत. ते भिकू चौकात 29/9/2008 बंबळात झाले होते तिकडे. त्याच्या पण माझी मुलगी होती, वडापाव आणायला गेली होती का, आणि त्या तिकडे तिकडे पडून राहिले होते. मी बाहेर निघलो, ते नंतर घरी गेले. माझी बायको सांगितले, म्हणजे मुलगी ते आपली आहे म्हणे का, आणि मग ते त्या 10 वर्षाची आहे, येऊन जाईल घरी. हा, आणि माझी बायको गेली फरान हॉस्पिटलला. फरान हॉस्पिटलला माझी बायको गेली आणि मुलगी म्हणजे आपली मुलगी आहे ते का, तर आपली मुलगी आहे. नंतर मी गेले तिकडे, मी गेले म्हणजे फरान हॉस्पिटलला नाही आहे, वाडिया पण जाऊ तुम्ही. वाडिया पण गेले मी, वाडिया पण मला दाखवून नाही दिले नाही.
काय झालं होतं तुमच्या मुलीकडे?
बंबळात झाले.
मृत्यू झाला तिथे.
हां.
मग आता त्या केसचा निकाल लागतोय, काय तुमची अपेक्षा आहे?
कोर्टला आमचं हे म्हणणं आहे, त्यांना सजा भेटायला पाहिजे. हेमंत करकरे साहेब धरले त्यांना, त्यांना सजा भेटायला पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.